नमस्कार लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणीसाठी आज पैसे जमा झालेले आहेत त्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची महत्त्वाची बातमी आहे. तुमचा जो दहावा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. लाडकीला दहावा हप्ता आज सात आणि उद्या आठ एप्रिल पासून लाडकीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला पैसे जमा झालेत का पटकन कमेंट करायचे. काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे. एक कमेंट करायची आहे, पैसे आले असतील तुम्हाला तर सगळ्या महिलांना. आता तुम्हाला सांगते सुद्धा जे काय महत्वाच्या न्यूजला माहिती दिली, तुम्ही जर पाहिलं असेल तुम्हाला जो नववा हप्ता मिळाला होता किंवा आठवा हप्ता मिळाला होता, काही महिलांना दोन्ही हप्ते मिळाले, आठवा नववा, काहीला आठवाच मिळाला, नववा मिळाला नाही. अशा ज्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांनी सगळी माहिती सविस्तर देणार आहे. त्यामुळे हा शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आता आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत किंवा जमा होत आहे. तुमचं आधार लिंक अकाउंट आहे का चेक करायचं. तुमचं आधार लिंक अकाउंट जे त्याच अकाउंटवरती हे जे पैसे आहेत हे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. हा, पाचशे आले असतील तर त्याचे सुद्धा कमेंट करायचे. ताईंनो, तुम्हाला पाचशे रुपये जमा झालेत का? कोणकोणत्या महिलांच्या खात्यात पाचशे जमा होणार त्याची सुद्धा माहिती देणार आहे. अनेक महिला नाही तर लाखो महिला आहेत ज्या महिलांना पाचशे रुपये मिळणार आहेत. एप्रिलचा जो हप्ता आहे आज कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या तालुक्यात, कुठल्या गावामध्ये, कोणत्या ठिकाणी कुठल्या महिलेला जमा झाला किंवा तुम्हाला आठवा नववा आणि दहावा तिन्ही हप्ते आलेत का? ज्या महिलांना जानेवारी फेब्रुवारी मार्च पासून पैसे नव्हते आले त्यांना जानेवारी फेब्रुवारी मार्च आणि एप्रिलचा सुद्धा हप्ता आलाय का? आणि दहावा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालाय का? पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहे. पात्र ज्या लाडक्या बहिणी आहे अशाच महिलांनी बघा, लक्षात ठेवा, सरकारने सुद्धा शब्द प्रयोग महत्वाचा केला. पात्र ज्या महिला आहेत, पात्र म्हणजे तुम्हाला ज्या अटी निकष सांगितलेल्या आहेत त्या निकषात बसत असाल तर तुम्ही पात्र आहात. तुम्हाला नववा हप्ता आला असेल तर लक्षात ठेवा दहावा सुद्धा हप्ता येणार आहे. ज्या कुठल्या महिला असतील त्यांनी कमेंट करायची आहे, तुमचा जिल्हा सांगायचा आहे आणि कमेंट करायची तुम्हाला नववा हप्ता आला का. ज्या ज्या महिलांना नववा हप्ता सरकारने पाठवला आहे त्या सगळ्या सरसकट महिलांना आताची अपडेट आहे की दहावा हप्ता जमा होणार आहे. कारण अजून पडताळणी प्रक्रियेला पूर्णपणे वेग आलेला नाहीये, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पडताळणी प्रक्रिया अजून झालेली नाहीये. त्यामुळे नववा हप्ता तुमच्या खात्यात आला असेल तर दहावा सुद्धा लाडक्या बहिणीला मिळणार आहे. पंधराशे रुपये एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यासोबत जर तुम्ही पाहिलं असेल तर गॅसचे पैसे सुद्धा लाडकीला जमा होत आहेत. आता महत्वाची अपडेट आहे ती पण आपण बघूया. तत्पूर्वी चॅनल नवीन असताना एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता लाडकी बहीणमध्ये जर पाहिलं असेल तर या लाडक्या बहिणीला तुमचा ज्या ज्या महिलांना नववा हप्ता आलेला आहे, ठीक आहे, काही महिलांना सोबत आला, आठवा सोबत आला, नववा, हे तीन हजार रुपये काही महिलांना डायरेक्ट खात्यात आले. पण काही महिलांना काय झालं, आठवाचे पंधराशे रुपये आले, ठीक आहे, आठ मार्चला आले, नंतर काही महिला आणि नववा हप्ता याचे काही महिलांना नंतर पंधराशे, असे तीन हजार वेगळे आहेत. आणि काही महिलांना काय झालं, लेट झाला, थोडा टेक्निकल विषय असेल, आठवा आणि नववा दोन्ही एकत्र तीन हजार रुपये आले. आता ज्या ज्या महिलांना आठवा आलाय, नववा आलाय, अशा सगळ्या जेवढ्या महिला होत्या त्या सगळ्या महिलांना तुमचा जो दहावा हप्ता आहे हा दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपये सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात येणार आहे. किती? पंधराशे, पाच हजार पाचशे, पंधराशे. ऑक्टोबर वाल्या ज्या महिला असतील, ज्या ज्या महिलांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला, तुमच्या सोबत असतील कोणी ज्या महिला असतील, ज्या महिलांनी काय केलं ऑक्टोबर या महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, नंतर त्या महिलांचा काय झाला, तो फॉर्म अप्रुव्हल झाला किंवा काही महिलांचे अजूनही फॉर्म अप्रुव्हल झालेले नाहीयेत, म्हणजे तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय परंतु या ऑक्टोबर नंतर काही महिलांना पंधराशे झाले, काही महिलांना आठवा हप्ता पंधराशे आला, काही महिलांना नववा हप्ता पंधराशे आला, म्हणजे फक्त पंधराशेच आलेत ना तीन हजार आलेत त्यांना, ना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत पैसे आलेत. ह्या महिला आहेत त्यांचा टेक्निकल इश्यू झालेला आहे, तो तुम्हाला जेव्हा तुम्ही फॉर्म भरलाय तेव्हापासून सगळे पैसे जमा होतील, लक्षात असू द्या. नवीन फॉर्म संदर्भात सरकारने अजून अपडेट दिली नाही, ती अपडेट आली तुमच्यापर्यंत. आता बघा लाडक्या बहिणीला आज पैसे जमा झालेत, ज्या महिलांना आज पैसे नसतील म्हणून त्यांना उद्या मिळतील, पण पैसे जमा झाले का त्याची कमेंट करायची, जिल्हा सांगायचा आहे आणि आतापर्यंत किती हप्ते आलेत. त्यासोबत तुम्हाला तुम्ही अन्नपूर्णेचा फॉर्म भरला होता, मुख्यमंत्री माझी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला होता का? ऑगस्ट महिना किंवा सप्टेंबर महिना किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला एस एम एस आला होता का? त्या सुद्धा महिलांना पैसे जमा झाले. ज्यांना नाही आला त्या महिलांनी चेक करायचं तुमचं जे गॅस कनेक्शन आहे ते महिलांच्या नावचं आहे का. आणि महिलांच्या नावचं जरी असलं तर बघा इथं लिहितोय अन्नपूर्णा योजनेचे ज्या महिला आहेत, अन्नपूर्णा योजना ज्या ज्या महिलांना पैसे येतात ना, या अन्नपूर्णा योजना मुख्यमंत्री आपली अन्नपूर्णा योजना वर्षाला तीन गॅस आहेत. किती गॅस मिळतो तुम्हाला? वर्षाला तीन गॅस मोफत आहे. एका गॅसचे तुम्हाला आठशे तीस रुपये मिळतात. असे टोटल तुम्हाला किती मिळतात? चोवीसशे नव्वद रुपये. परंतु हे गॅस कनेक्शन जे आहे ज्या महिलांचं एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वी, बघा इथे लिहितो कधीचे एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वी जर त्या ठिकाणी तुमचं ज्या ज्या महिला असतील त्या महिलांचं तारीख लक्षात ठेवा, एक जुलै दोन हजार चोवीस या तारखेच्या अगोदर महिलांच्या नावावर गॅस होत्या त्या आणि तशाच महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे वर्षाला तीन गॅस मोफत हे पैसे जमा झालेले आहे. तुम्ही सुद्धा चेक करायचं. अनेक महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला पैसेच नाही आले, आम्हाला गॅसचेच पैसे आले नाही, अजून नाही आले, फॉर्म भरला तसा सगळे हप्ते आले, आठवा हप्ता आला, नववा आला, परंतु गॅसचे पैसे आले नाही, तर ताईंनो तुम्हाला ते येतील. आठवा नववा हप्ता जो आहे हा अनेक महिलांना आठ मार्च पासून सुरुवात झाली होती, तसे तुमच्या खात्यात पैसे यायला हा जो दहावा हप्ता आहे याची सुद्धा आजपासून सुरुवात झालेली आहे. तर फक्त एक कमेंट करायची, जिल्हा सांगायचा आणि पैसे आले का त्याची सुद्धा माहिती द्यायची. आज ज्या महिलांना नसतील झाले किंवा कोणाला नसतील झाले तर त्यांना उद्याच्याला पैसे जमा होतील. आता तुम्ही पाहिलं असेल साम टीव्हीची बातमी, ठीक आहे. काय सांगितलं यांनी इथं बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीला मार्चचा जो आठवा हप्ता आहे हा आठ तारखेला आला होता. मग एप्रिलचं जे पंधराशे रुपये हे लाडक्या बहिणीला कधीपर्यंत जमा होणार? बघा लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एप्रिलचा जो हप्ता आहे तो कधी येणार असा प्रश्न लाडक्या बहिणीला विचारला तर या संदर्भामध्ये मार्च महिन्याच्या आठ तारखेला देण्यात येणार होता, दिलाय. आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे त्याची सर्वजण वाट बघतायत, तो हप्ता कधीपर्यंत येणार आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगली चर्चा चालू आहे, मात्र आठ तारखेला देण्यात आला होता मार्च हप्ता, आता एप्रिलचा हप्ता तो कधी देणार असे अनेक प्रश्न सुरू आहेत. काहीचं म्हणणं एक तारखेपासून न्यूजवाल्यांचं म्हणणं होतं तो चौदा तारखेपर्यंत देणार आहे, काहीचं म्हणणं एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत जमा होणार आहे. तर तुम्हाला हप्ता तो येणार आहे, लक्षात असू द्या. आजपासून तर चौदा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिलचा जो हप्ता आहे तो अधिकृतपणे येईल. सध्याच्या माहितीनुसार तुम्हाला जो हप्ता आहे तो सात तारखेपासून ते चौदा तारखे येईल. काहीचं म्हणणं होतं एक तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत, परंतु आजपासून चौदा तारीख लक्षात ठेवा मिळेल. काहीचं म्हणणं होतं की राम श्रीराम नवमीला गुड न्यूज मिळणार आहे. श्रीरामनवमीला मिळाली कोणती गुड न्यूज? की जे नमो शेतकरी आहे ते लाडक्या बहिणीला एकोणीस लाख ज्या लाडक्या बहिणी त्यांना दोन हजार जमा झाले. आता ज्या महिलांना हे दोन हजार जमा झाले ना त्या महिलांना आता जो हप्ता दहावा येणार आहे तो फक्त आणि फक्त पाचशे रुपये जमा होणार आहे. उद्या लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता एप्रिलचा तो तुम्हाला येणार आहे. काही महिलांना पंधराशे रुपये येणार नाही. आता लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ज्या महिला आहेत, बघा इथे शब्द फरक, अपात्र ज्या ज्या महिला झाल्या त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही. ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत तरीही योजनेसाठी त्या महिलांनी अर्ज केलेला आहे. अशा अपात्र झालेल्या ज्या महिला असतील, नऊ लाख सध्या आकडा आहे, खूप मोठा आकडा आहे, त्या महिलांचे सगळे अर्ज आता बाद केलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला लाडकी बहिणीचा हप्ता आला की नाही कसं चेक करायचं, तर लाडकी बहिणीला थेट तुमच्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले का ते चेक करायचे. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्यावर तुम्हाला मोबाईलवर एक एस एम एस येईल, त्यावेळेस तुम्हाला माहिती होईल. किंवा तुम्ही बँकिंग मोबाईल ऍपवर जाऊन सुद्धा तुमचे पैसे झाले चेक झाले का चेक करू शकता, किंवा ऑफलाईन मध्ये बँकेत जाऊन सुद्धा तुम्ही ती माहिती मिळवू शकता. किंवा काही तुम्ही मिस कॉल दिल्यावर सुद्धा अनेक बँका आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये किती पैसे त्याची सुद्धा माहिती देतात. आणि त्याच्यापूर्वी तुम्हाला एक महत्वाचं काम करायचं, काय काम करायचंय की तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा फॉर्म हा ऑनलाईन भरला असेल तर तुमचं स्टेटस चेक करायचं. बघा इथे लिहितो मी स्टेटस, हे स्टेटस चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. आता स्टेटस का बरं चेक करणं गरजेचं आहे, कारण ती अप्रुव्हल आहे का. काही महिलांचं अप्रुव्हल नाही झालं, काहींना प्रोव्हिजनल रिजेक्टेड म्हणून दाखवलंय, मग त्यांना सांगितलं तुमचं आधार कार्ड चुकलेलं आहे, तुमचं उत्पन्न तुम्ही दुसऱ्याच्या नावाने लावलेलं आहे, तुमचे फोटो दुसऱ्याचा आहे, असे काही अनेक अडचणी आहेत ते तुम्हाला दिलंय तिथं चेक करायचं सगळ्यांनी. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, लक्षात ठेवा. आठवा हप्ता सुद्धा तुम्हाला अनेक महिलांना मिळाला होता, जिल्ह्यावाईज पैसे मिळाले होते. तसं आता दहावा हप्ता सुद्धा तुम्हाला जिल्ह्यानुसार तुमच्या खात्यात जमा होणार. मग कुठल्या जिल्ह्यात पैसे जमा झाले त्याची सुद्धा माहिती मिळेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन आहेत सबस्क्राईब करा, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत किती हप्ते तुमच्या खात्यात जमा झाले त्याची सुद्धा एक कमेंट करा, कारण नववा हप्ता तुम्हाला मिळालाय का कमेंट करा. जर मिळाला असेल तर काळजी करू नका, तुमचा दहावा हप्ता सुद्धा तुम्हाला येणार आहे, कारण पडताळणी प्रक्रिया तुमची झाली नाही अजून, त्यामुळे तुम्ही अपात्र होणार नाहीत, काळजी अजिबात करू नका.
जो तुमचा दहावा हप्ता आहे तो तुम्हाला आज जमा नाही झाला तर उद्या जमा होईल. ठीक आहे, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. त्यासोबत तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. सगळ्या लाडक्या बहिणीला सात आणि आठ तारखेला तुमचा जो हप्ता आहे हा पंधराशे रुपये तुमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार.